जुन्नर तालुक्याच्या नेतवडमधील माळवाडीतील निकिता नंदकुमार काळभोर या तरुणीचा वर्षभरापूर्वी भरतीच्या वेळी मैदानी चाचणी देत असताना पाय फ्रॅक्चर झाला होता. परंतु पाय फ्रॅक्चर होऊन देखील पोलीस भरतीची जिद्द व चिकाटी तिने सोडली नाही. सूर्या करिअर अकॅडमी आळेफाटा येथे शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली वर्षभर मेहनत करत तिने यश मिळवलं असून मुंबई पोलीस दलात तिची निवड झाली आहे. मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये अकॅडमीचे एकूण सत्तावीस विद्यार्थी भरती झाले असून राज्यात नामांकित असणाऱ्या या अकॅडमीमध्ये निकिताने भरतीचा सराव केला. सूर्या करिअर अकॅडमीचे संचालक श्रीकांत मदने यांनी या विद्यार्थिनीची निवड झाल्याबद्दल तिच्या घरी जाऊन तिचा सन्मान केला व अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्यात. पाहुयात सविस्तर.
जुन्नर तालुक्यातील नेतवड गावातील माळवाडी येथील निकिताचं सिलेक्शन झालेलं आहे मुंबई पोलीस दलामध्ये. खरं तर अतिशय गरीब कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील ही मुलगी आहे आणि मुंबई या ठिकाणी भरतीसाठी गेल्या वर्षी गेली होती, परंतु तिचा पाय फ्रॅक्चर झाला. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती आज पुन्हा ते यश मिळवलेलं आहे. खरं तर पहिल्यांदा तुझं अभिनंदन, तू आज यश मिळवलंस. काय सांगशील, या यशाचं खरं श्रेय कोणाला देशील?
पहिलं श्रेय हे माझ्या आईवडिलांना असेल, त्यानंतर माझे गुरु मदने सर आणि त्याचसोबत माझे सर्व नातेवाईक जे मला सपोर्ट करत होते त्या सर्वांना.
गेल्या वर्षी एका भरतीसाठी गेली होती, परंतु तुझा पाय फ्रॅक्चर झाला आणि तुझं ते तुला तिथं अपयश आलं होतं, तू यश खचून नाही गेलीस. कसा एक वर्षाचा परत अनुभव होता तुला, कसं ही प्रॅक्टिस केली आणि परत आज भरती झालीस, आनंदोत्सव आपण साजरा करतोय आज, काय सांगता येईल?
सुरुवातीला थोडं कठीण होतं, पायाला लागलं त्यावेळेस म्हणजे सर्व निगेटिव्ह वातावरण.
कुठं भरती होती आणि कशाची भरती होती त्यावेळेस?
त्यावेळेस फायरची भरती होती. मी फायरचं ग्राउंड कंप्लीट करून त्याच दिवशी माझं मीरा भाईंदरचं पहिलंच ग्राउंड होतं. तर मी तिकडे जाता जाता पडले आणि माझ्या पायाला लागलं. मला चालतं पण येत नव्हतं, पण मी नाही जाऊ शकले, तिथं टाईम झाला. त्यानंतर मग मी घरी आले. तर डॉक्टरकडे गेल्यानंतर कळलं की पायाला फ्रॅक्चर आहे. मी म्हणजे मला त्याच्या अगोदर पुण्याचं ग्राउंड होतं माझं, मी तिकडे गेले तर मला पळता आले नाही. मला त्यावेळेस ग्राउंडला फक्त तेरा मार्क पडले. त्यानंतर मग मी घरी आले तर माझे मम्मी पप्पा मला म्हटले काय नाही होत, ठीक आहे, पहिलेच वेळ होती, आपण पुन्हा भरतीला जाऊ. मग त्यानंतर मग मी पुन्हा अकॅडमीला जाऊ लागले.
आज जे यश मिळाले, आज कुठं भरती झाली आणि कधी निकाल लागला याचा?
याचा निकाल तसा परवा संध्याकाळीच लागलेला होता, परंतु मला सकाळी माझी मैत्रीण स्नेहल तिने
हां, जेव्हा कळलं की तुझं आज निवड झाली, सिलेक्शन झाले, तेव्हा तुझा उत्साह कसा होता, काय आनंद होता चेहऱ्यावरती?
आनंद म्हणजे गगनात मावत नव्हता, सर्वजण हॅप्पी होते.
अ, कुठं अ, आज सिलेक्शन झालं होतं, कशामध्ये?
मुंबई पोलीस म्हणून, पोलीस शिपाई.
अ, खरं तर आईवडिलांचा मोठा यामध्ये वाटा असतो. आईवडिलांची मदत आणि नातेवाईकांची, घरच्यांची कशी मदत लागली यासाठी?
सर्वात प्रथम माझ्या वडिलांनी मला माझ्या बड्डेच्या दिवशी सूर्या करिअर अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेऊन दिलं होतं. त्यानंतर मग मी अकॅडमीला जाऊ लागले. त्यानंतर दोन हजार एकवीस बावीसची भरती होती वाटतं ती. मी फॉर्म भरले तर ते मला अपयश आलं. त्याच्यानंतर
अ, अकॅडमीमध्ये किती काळ गेला आणि कसे सराव त्या ठिकाणी केला गेला?
अकॅडमीत सराव म्हटलं तर खूप छान झाला माझा, अभ्यासाच्या बाबतीतसुद्धा आणि ग्राउंडच्या बाबतीतसुद्धा. आम्हाला सुरुवातीला जाधव सर होते, त्यानंतर मिलिंद सर आले. ते दोघंसुद्धा ग्राउंड इतकं भारी घेत होते, म्हणजे दमवत जास्त दमवत जितके होते ना तितकंच ते रिलॅक्ससुद्धा करून घेत होते. त्याच्यामुळं ग्राउंड करताना असं कधी जाणवलं नाही का आपण ग्राउंड करतो आहे, आपल्या आपल्यात काहीतरी कमी. प्रत्येक सर आमच्यातली कमी पाहून आम्हाला तसं गायडन्स करत होते. आणि लेखीच्या बाबतीत झालं तर टकले सर मुख्यतः, म्हणजे मदने सर, ते आम्हाला वेळोवेळी गायडन्स करत होते. टकले सर गणित शिकवतात, Atul sir G K G S सर्व ते शि बघतात आणि मराठीला हाडवळे सर होते. सुरुवातीला लांडे सर होते मी ज्यावेळेस अकॅडमीत आले तेव्हा. त्याच्यानंतर शिंदे सर पण आले होते. तर ह्या सर्वांचं मला खूप म्हणजे खूप गायडन्स लाभलेलं आहे. तसं सुरुवातीला अकॅडमीला जायच्या अगोदर आहे ना, अकरावीला असताना आम्ही इथंच पांगरी माथा रोडला पळायला जायचो सकाळी सकाळी. पण ते होत नसायचं, कारण की इथं आपण एकटंच करतो आणि अकॅडमीत गेल्यानंतर तिथं आपल्यासोबत बरेच मुली असतात, आपल्याला कॉम्पिटिशन पण तेवढंच असतं. मग आपण म्हणतो ना, ती माझ्यापेक्षा जास्त करते, मग आपण तिच्यापेक्षा जास्त मार्क्स पाडले पाहिजे, म्हणजे आपल्याला कॉम्पिटिशन हे तिथं जाऊन भेटलं मला. हो.
अ, खऱ्या अर्थानं अ, याच्या सराव करणाऱ्या मुली आहेत किंवा तरुण आहेत यांना काय आव्हान करशील, काय सल्ला देशील? तुझी आज निवड झाली, तुझी सिलेक्शन झाले, तर इतरांना काय तू आव्हान करशील?
मी सर्वांना एवढंच सांगेल की पहिल्यांदा म्हणजे जिद्द ठेवा आणि ती जिद्द सोडू नका आणि आपले प्रयत्न हे प्रामाणिकपणे करत राहा.
खरंच तुमच्या मुलीचं आज सिलेक्शन झालं, काय तुमचा आनंद आहे, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही भरपूर खुश आहोत, कारण तिची पहिल्यांदा जिद्द होती. आम्ही तिला बऱ्याच साईड घे म्हणलो होतो दुसऱ्या पहिल्या, परंतु तिने म्हणले नाही, मला ती पोलीसमध्येच साईड घ्यायची. आणि मग आम्ही अकॅडमी बघायला गेलो. माझा एक मित्र होता, म्हणजे इले नेतृत्वचे सरपंच आणि मी आम्ही आळेफाट्यावर गेलो. तर आम्ही दोन तीन अकॅडमी तिथे पाहिल्या, पण आम्हाला तिथे काही एवढं योग्य वाटलं नाही. मग आम्ही सूर्या कॅरियर अकॅडमीमध्ये गेलो. तिथं मध्ये सरांची आमची पहिल्यांदा भेट झाली. त्यांनी आम्हाला सगळं सविस्तर माहिती सांगितली. तर मग आम्हाला ते पटलं आणि ती अकॅडमी आम्हाला सुंदर वाटली. नंतर मग आम्ही तिथं निकिताचं तिथं ॲडमिशन घेतलं आणि तिथं सरांनी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं. वेळोवेळी तिला काही अडीअडचण आली तर आम्हाला फोन करून सांगायचे, असं आज लेट होईल, हे सगळं ते सा सांगायचे. आणि जर लेट झाले तरी मी तिला आणून पोच करीन, त्याची काळजी करू नका, असे ते आम्हाला वेळोवेळी फोन करून सांगायचे.
त्याच्यानंतर पाठीमागच्या भरतीमध्ये तिचा पाय फ्रॅक्चर झाला, ती नाराज झाली. ती नाराज झाल्यावर ती घरी खूप रडली, पण आम्ही तिला समजावून सांगितलं, मला जाऊ दे, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. जरी तू आता हे झाली, याच्यात बाद झाली तर अजून पुढं भरपूर तुला वेळ आहे, भरपूर टाईम आहे अजून, त्याच्यात तू नक्की सक्सेस होशील. आणि त्याचप्रमाणे घडलं. या दुसऱ्या दोन वर्षातच तिचं लगेच सिलेक्शन झालं. त्यामध्ये सरांचं तिला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन असायचं. इथून आमचा बनकर फाटा पाच किलोमीटर, इथून जाऊन येऊन पायी पायी करायची आणि तिथून आळेफाट्यावर एस टीने जायची.
काय व्यवसाय कोणता आहे?
आम शेती करतो आम्ही, शेती व्यवसाय, आणि शेतीची कामं बघून ती अकॅडमी करायची.
मुलीला घडवणारी आई असते, आईचंही मोठं सहकार्य मुलीला लाभलेलं आहे. काय तुमचा आनंद आहे आज?
मला खूप आनंद झालेला आहे. असं वाटतं फार नाचावं तिला घेऊन, इतका आनंद झालेला आहे.
काय तिचं बालपण कसं, कसा स्वभाव तिचा आणि कसं अ, अभ्यास झाला तिचा, घरी कसा अभ्यास करायचे किंवा कडे
अभ्यास पण छान करते, शेती काम करून, आणि सगळंच स्वभाव म्हणजे एकदम प्रेमळ आहे. स्वभावात काही नाही प्रॉब्लेम.
काय तिच्या भविष्याला शुभेच्छा तुमच्याकडून?
खूप खूप मोठी हो.
सूर्या करिअर अकॅडमीमध्ये मी ज्यावेळेस गेले त्यावेळेस सुरुवातीला पेपर दर आठवड्याला एक पेपर होत होता. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसची जी भरती राहिली होती ती भरती कंटिन्यू होत होती. तर त्यावेळेस अकॅडमीत डेली पेपर होऊ लागले रोज रोज. सुरुवातीला स्कोर कमी येऊ लागला, नंतरनं हळूहळू स्कोर वाढत होता. आणि त्याचसोबत प्रत्येक विषयाचे सर त्या त्या टॉपिकचे प्रत्येक क्वेश्चन हे आम्हाला एक्सप्लेन करत होते पेपर झाल्यानंतर. आणि ग्राउंडबद्दल बोलायचं झालं तर ग्राउंडसाठी सुद्धा पंधरा दिवसातून एकदा ग्राउंड टेस्ट होत होती. त्याच्यात कळायचं की आपल्याला कोणत्या याच्यात म्हणजे शंभर मीटरमध्ये, आठशे मीटरमध्ये, गोळाफेकमध्ये आपल्याला कशात कमी हे त्यात आपल्याला समजून जायचं. आणि त्याच्यानंतर आम्हाला सर त्याच्याबद्दल गायडन्स करायचे. मग आम्ही पुढच्या ग्राउंड टेस्टमध्ये त्याच्यापेक्षा जास्त मार्क पडले पाहिजे हा प्रयत्न करायचो. आणि मेन म्हणजे अकॅडमीमध्ये ना प्राईज ठेवले जातात. ग्राउंड टेस्टच्या दिवशी कोण पहिला येईल, मुलांमधून मुलांमधून एक आणि मुलींमधून एक असे प्राईज ठेवले जातात. तर त्यामुळे मुलांमध्ये एक उत्सुकता निर्माण होती की पुढच्या वेळेस ते प्राईज मलाच भेटलं पाहिजे. तर अशा प्रकारे आमच्या अकॅडमीमध्ये भरपूर चांगल्या प्रकारे सराव केला जातो. आणि ही भरती जी झाली तिच्या अगोदर आमचे रोज स्वतःमधने सर पेपर काढत होते. आणि पेपर म्हणजे असं दिसायला खूप अवघड असायचे. म्हणजे सर पुढच्या दृष्टीने पेपर काढत होते की सोपे सगळ्यांना येतं पण अवघड कुणाला येत नाही, या दृष्टीने सर म्हणजे खूप वेगवेगळ्या याच्यातून पेपर काढत होते. मध्ये शिस्तीच्या बाबतीत खूप स्ट्रिक्ट हे केलं जायचं. अकॅडमीत गेले गेले पहिले आमचे मोबाईल एका बॉक्समध्ये ठेवले जायचे, जे आम्हाला ग्राउंड झाल्यानंतरच संध्याकाळी भेटायचे. आणि म्हणजे सु अकॅडमीमध्ये सी सी टी व्ही असल्यामुळे ना कोणीच असं बडबड करत नव्हतं जास्त. सर सरांचं स कंटिन्यू लक्ष असायचं की कोण बडबड करते क्लासमध्ये. जर आवाज झाला तर सर डायरेक्ट क्लासमध्ये यायचे आणि बोलायचे, कशाला बडबड करता वगैरे वगैरे.
तर अकॅडमीमध्ये डिसिप्लिन हा खूप चांगल्या प्रकारे आहे. अकॅडमीमध्ये मुली घेतली जाते, म्हणजे मी माझ्या अनुभवावरून सांगते, आम्हाला ग्राउंडला कपडे चेंज करायला लाग लागायची, तर आमच्यासाठी स्पेशल एक सरांनी रूम ठेवली होती, जिथं दुसरं कोणीच मुलींव्यतिरिक्त तिथं कोणीच येत नव्हतं. टॉयलेट बाथरूम वगैरे सगळ्याची सोय ही अकॅडमीत होती.
तर निकिता, तुझं खूप खूप मनापासून अभिनंदन. पहिल्यांदा ही मुलगी अशी होती की आज अख्खा महाराष्ट्र ह्या मुलीला पाहिल आणि त्यातनं ही प्रेरणादायी मुलगी आहे खरं पाहायला गेलं तर. डिसिप्लिन, शिस्तप्रिय आणि आपल्या करिअरविषयी प्रायोरिटी पहिल्यांदा करिअरला आणि नंतर बाकीच्या सगळ्या गोष्टींना अशी मुलगी होती. अभ्यासात पहिल्यापासून हुशार, सांगितलेल्या गोष्टी वेळोवेळी करणं आणि त्या फॉलो करणं. सगळ्यात बरीचशी मुलं अकॅडमीमध्ये येतात भरती भरती प तयारी करण्यासाठी आणि मेहनतही खूप करतात, परंतु डिसिप्लिन हा खूप मॅटर करतो. तुम्हाला स्वयंशिस्त असली की तुमचं यश हे तुम्हाला लवकर मिळतं. खरं तर पाठीमागच्यावरती निकिताचा आणि तिच्या वडिलांचा आणि माझा थोडासा आमचे शाब्दिक वाद झाले. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की मला निकिताला फॉर्म भरायचं होतं नवी मुंबईला आणि तिच्या वडिलांची इच्छा होती की निकिताने मुंबई शहरलाच फॉर्म भरावा, परंतु योगायोगाने त्यांच्या पुणे ग्रामीणला त्यांच्या याच्यानुसार आपण तो फॉर्म मुंबईला भरला. आणि तिचं बॅड लक असं की ही मुलगी ग्राउंडला पन्नासपैकी पन्नास मार्क घेणारी होती, आउट ऑफ ग्राउंड होतं आणि फायर ब्रिगेडच्या ग्राउंडला गेल्यानंतर तिच्या पायाचा ॲक्सिडेंट झाला. अक्षरशः ती बातमी ज्यावेळेस कळाली ना त्यावेळेस एक शिक्षक गुरु म्हणून जे आपल्याला जे वाईट वाटतं ना, तर मी माझ्या स्वतःसोबत त्या गोष्टी फील करत होतो की त्या मुलीने एवढा संघर्ष केलेला होता. म्हणजे खरं तर तिच्या आई आणि वडील आज इथं बसलेले आहेत, त्यांनी फक्त ती घरातून बाहेर पडताना तिला पाहिलेलं आहे, अकॅडमीमध्ये जाती परत घरी येते, एवढा संघर्ष पाहिलेला आहे. परंतु ज्यावेळेस खरं तर ती मुलगी तिथं गेल्यानंतर तिला काय त्रास होतो पळताना किंवा काय करताना, अक्षरशः आम्ही काही मुली मुलं अशी पाहिलेली आहेत की एवढ्या जीवाच्या आकांताने ह्या नोकर भरतीसाठी तयारी करतात, महाराष्ट्र पोलीस होण्यासाठी, ते स्वप्न घेऊन खाकीवर्दी अंगात घालण्यासाठी. आणि त्यावेळेस ही मुलं अगदी तोंडातनं रक्त येईपर्यंत धावतात, एवढी मेहनत करतात. आणि हे मेहनतीचं कुठेतरी त्यांना जर याच्यात जर एखादं अपयश आलं तर खरं तर आम्ही गुरु म्हणून आम्ही त्यांचा संघर्ष हा जवळून पाहिलेला असतो. चक्कर येऊन पडणं, अचानक जोरात त्या जमिनीवरती आदळतात, पडतात, त्यांना खरचटतं, लागतं, वेदना होतात. एवढ्या सगळ्या वेदना सहन करण्याची शक्ती म्हणजे देव यांना एवढा कमी वयामध्ये कसा देतो, ही फार मोठी हे. खरं तर पाहायला गेलं ना तर हे परिस्थिती माणसाला घडवत असते. परिस्थिती आणि इच्छाशक्ती ही खूप मोठी असते की आपल्याला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आहे, मला काहीतरी बनायचं आहे आणि ह्या उमेदीने खरं तर ही मुलं तयारी करतात. त्यातलीच निकिता अतिशय हुशार, म्हणजे अक्षरशः अकॅडमीची शान, भरतीला जिथं जाईल त्या ठिकाणी ही टॉपर म्हणून मुलगी भरती होईल अशी आमची मनोमनी इच्छा होती. परंतु पायाच्या ॲक्सिडेंटमुळे तिला ग्राउंडला थोडेसे कमी मार्क्स मिळाले. आणि माझं तर महाराष्ट्रातील मुलांना सांगणं आहे की तुम्ही पायाला क्रॅम्प आले, तुमचा गुडघा दुखला, तुमच्या घोट्यामध्ये इंजुरीज झाल्या म्हणून तुम्ही मुलं भरतीचं ग्राउंड सोडून रेस रेस्ट करतात. ही मुलगी आहे, फ्रॅक्चर झाल्यानंतरसुद्धा त्या मुलीने तयारी बंद ठेवली नाही, खरं तर स्वतःला मेंटेन ठेवलं. हा एक हा फार मोठा आदर्श आहे आज महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या तरुणांसाठी. आणि खरं तर त्यासाठी निकिताला हॅट्सऑफ आहेत.
अभ्यास पण एवढा छान डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाचा अभ्यास करणं, छोट्या छोट्या क्वेरीज शिक्षकांना विचारणं आणि अकॅडमीतील शिक्षक एवढे प्रेमळ आणि गायडन्स प्रॉपर करणारे आहेत की तुम्ही क्वेरीज घेऊन गेलात आणि त्या क्वेरीज कंप्लीट झाल्या नाही असं कधी होतच नाही. सगळे शिक्षक त्या पद्धतीचे आहेत आणि खरं तर ही अकॅडमीच विद्यार्थ्यांनी उभी केलेली आहे. पोलीस भरती एम पी एस सीची तयारी करणारी मुलं ती एकत्र आली आणि एकत्र येऊन त्यांनी ही अकॅडमी उभी केली. आज चौदा वर्षाचा वटवृक्ष मुलांमुळे उभा राहिला आहे. खरं तर हे सूर्या अकॅडमीचे तारे आहेत आणि हे कायमस्वरूपी चमकणार. निकिताच्या बाबतीत एकच गोष्ट आहे, आता ग्रॅज्युएशन पण कंप्लीट झालेलं आहे, पुढे एम पी एस सीचा अभ्यास ती कंटिन्यू चालू ठेवला आणि अजून पुढच्या एक दोन वर्षामध्ये याच घरामध्ये पी एस आय झाल्यानंतर तिचा गुलाल आणि जंगी सत्कारासाठी मी पुन्हा इथं या ठिकाणी येईल, कारण मला खात्री आहे त्या मुलीवरती, तेवढा विश्वास आहे की शंभर टक्के ती गोष्ट करून दाखवेल. कारण एवढं मोठं दुःख, एवढा मोठा ॲक्सिडेंट झाल्यानंतरसुद्धा ती मुलगी जिद्दीने उभी राहते आणि करून दाखवते. याच्याएवढं संघर्षमय जीवन कोणाचं नाही आणि एवढं मोठं धाडस ध्येय घेऊन ती जर पुढं चाललेली आहे तर ती भविष्यात शंभर टक्के एखादा अधिकारी झाल्याशिवाय राहणार नाही.
काय तिच्या भविष्यासाठी काय शुभेच्छा तुमच्याकडून?
भविष्यासाठी खरं तर शुभेच्छा अशा असतील की आज तिच्या आईवडिलांमुळं तिला खरं तर हे दिवस पाहायला मिळाले. महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी असे आहेत की त्यांना भरती प्रक्रिया करण्यासाठी मुलींना खरं तर पोलीस खातं हे चांगलं नाही असे म्हणणारे अनेक प्रवर्ग आहे आणि आज आईवडील आहेत त्यांनी तिला ह्या क्षेत्रामध्ये संधी दिली करिअर करण्याची किंवा शासकीय नोकरी भरतीसाठी. खरं तर पोलीस होणं ही फार मोठी आहे. आज ती नुसती भरती नाही झालेली, तर ह्या आईवडिलांनी आज काळजाचा तुकडा देशाला समर्पित केलेला आहे. म्हणजे आज की जर वेळ आली ज्यावेळेस या निकिताचं प्रशिक्षण पूर्ण होईल त्यावेळेस ही श शपथ घेईल की पहिल्यांदा माझ्यासाठी माझा देश असेल, माझं राष्ट्र असेल आणि नंतर माझी सगळी फॅमिली असेल. ह्या हेतूप्रमाणे निकिताने तिच्या देशाची सेवा करावी आणि सोबतच आईवडिलांचे ऋण आयुष्यभर लक्षात ठेवून चांगला मार्ग निवडावा. येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये हे हा महाराष्ट्रच नाही, हे गावच नाही, तर अशी कामगिरी असावी की ह्या जगाने तुझ्या त्या कामगिरीची दखल घ्यावी आणि कौतुक करावं आणि त्यासोबत तुझ्या आईवडिलांचं नाव मोठं करावं, या अकॅडमीचं नाव मोठं करावं. एवढ्या शुभेच्छा मी निकिताला नक्कीच देईल. आणि पी एस आय होऊन तुला पी एस आय झालेलं पाहताना आम्हाला फार मोठा आनंद होईल, त्यासाठी तुला बेस्ट ऑफ लक, खूप साऱ्या शुभेच्छा. करणाऱ्या तरुणांना मी एक सांगू इच्छितो की आता पोलीस भरतीचा या दोन हजार चोवीसचा संपूर्ण टप्पा संपलेला आहे. आता दोन हजार चोवीस पंचवीसची भरती प्रक्रिया तोंडावरती आलेली आहे की मार्च एप्रिलमध्ये फॉर्म सुटत आहेत. निराश न होता मुलांनी पुन्हा एकदा भरतीची तयारी चालू करावी. सूर्या अकॅडमी तुमच्यासोबत ऑलवेज आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करण्याची तयारी आमची आहे. अगदी परिस्थिती नसतानाही त्या विद्यार्थ्याला घडवण्याची तयारी ही अकॅडमी ठेवते, कारण तू परंतु ही अकॅडमीच मुलांमुळे उभी राहिलेली आहे. त्याच्यामुळे मी महाराष्ट्रातील तरुणांना तरुणींना एकच सांगू इच्छ इच्छितो की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है.